एखाद्या निवडणुकीत काय घडलं त्याच्या खोलात मी जाऊ शकत नाही, परंतु पराभव झाल्याच्या संध्याकाळपासून मी कामाला लागलो आहे. हा निकाल एकट्या माझ्या बाबतीत नसून संपूर्ण महाराष्ट्रात घडला. निकालाच्या खोलात न जाता सातत्यानं जनतेत मिसळून काम करण्याची माझी भूमिका राहणार आहे. उंब्रजने प्रत्येक निवडणुकीत सहकार्याची भूमिका घेतली असून पॉझिटिव्ह व्ह्यू असणारे हे गाव असल्याचे मत माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केले. उंब्रज तालुका कराड येथील विविध योजनांमधून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यामध्ये उंब्रज तालुका कराड येथील गणपतराव जाधव यांच्या घराशेजारील गट नंबर दोनशे चव्वेचाळीसमध्ये रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, भीमसेन महाराज दिल्ली दरवाजा ते समर्थ स्थापित मारुती मंदिर ते जुने पोस्ट ऑफिसपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करणे, भैरोबा मंदिर ते सुतार यांच्या घरापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करणे, भैरोबा मंदिर ते शेजवळ गल्लीपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करणे, जाणाई देवी मंदिरासमोर सभामंडप बांधणे, भीमकुंती प्रांगणात सभामंडप बांधणे आदी कामांचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष देवराज पाटील, माजी सभापती मानसिंगराव जगदाळे, सह्याद्री कारखान्याचे संचालक जयंतराव जाधव, माजी संचालक डी बी जाधव, बाजार समिती संचालक सोमनाथ जाधव, सुधीर जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, सुधाकर जाधव, गोपाळराव वेळवे, प्रकाश मुसळे, राजीव रावळ, चंद्रकांत चव्हाण, गणपतराव जाधव, माजी सभापती प्रणव ताटे, दाजी पवार, पैलवान संजय थोरात, शिवाजीराव कुरकुटे, हेमंतराव जाधव, रामभाऊ जाधव, शहाबुद्दीन मनेर व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब पाटील म्हणाले,
या पंचवीस वर्षामध्ये आपण विशेषतः या गावातले जे सामाजिक प्रश्न आहेत, जे राजकीय विचारांना पुढे आलेले प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका घेतली. या गावाला नेहमीच आपल्याला पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सर्व ठिकाणी चांगली सहकार्याची भूमिका घेतली. विधानसभा असेल, कारखाना असेल, सातत्यानं सहकार्याची भूमिका गावाने घेतली. एक पॉझिटिव्ह असल्या दृष्टिकोनाचं गाव. ठीक आहे, एखाद्या निवडणुकीला काहीतरी त्या ठिकाणी घडलं, त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही. मी पराभव झाल्याच्या संध्याकाळपासून कामाला व्हायला लागलेलो आहे. तर शेवटी हा निकाल काय माझ्या एकट्या नव्हता, सगळ्या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. माझे अनेक सहकारी अनेक पक्षामध्ये आहेत, ते मला फोन करून म्हणतात, निवडून आलेले सुद्धा म्हणतात की आम्हाला सुद्धा विशेष वाटतं त्यातच सगळं आलं. ठीक आहे, त्या खोला आपल्याला जायचं नाही, पण आपण काम करत राहायचं. आणि त्या दृष्टीनं अनेक विकास कामे केली. विशेषतः आज या ठिकाणी आपण आपण मंजूर केली, त्या कामाची सुरुवातही आपण केली. मी त्यावेळेस पुढाकार घेतला, अधिकारी आणि आमचा थोडासा संघर्ष झाला. त्या अधिकारी म्हणायचे की भुयाच्या वाडीतून पाणी आणायचं, मी त्यांना सांगितलं की आज अशी परिस्थिती आहे की कोणत्या पाण्याला नाव ठेवा हा उद्देश नाही. सर्व नद्या या पवित्र आहेत, त्याचं जल पवित्र आहे. परंतु तारळी नदी ही अशी आहे की ते पाणी तारळी नदीला आलेलं पाणी हे पालीस हे मोठं गाव सोडलं तर खाली कुठले गाव नाही. त्यामुळे ते पाणी नैसर्गिक स्रोतामधून येतं, तिथं आपल्याला जॉकवेल घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण ते जॉकवेल घेतलेलं आहे. आता कराडला तुम्ही उद्या गेला आणि कराडच्या लोकांना विचारला की तुम्ही पाणी कुठलं पिता, चढदिवशी म्हणतो कृष्णाचं पाणी पितो. पण कराडकर आम्ही कृष्णाचं पाणी पित नाही, आम्ही कोयनेचं पाणी पितो. ते सुद्धा कोयना नदीचं जे जॉकवेल आहे ते दोन पुलाच्या मध्ये नदीच्या उजव्या तीरावर आहे. पण ते पाणी आदरणीय पी डी पाटील साहेबांनी वारुंजीच्या हद्दीतून साडेतीन किलोमीटर डाव्या तीरावरून आणलं. डाव्या तीरावरून त्या पुलाच्या तिथं वाळूतनं पाईपलाईन घालून ते त्या ठिकाणी आणलेलं पाणी होतं. मागच्या वर्षी मोठा पूर आला, त्या पुलाचं काम चालू होतं आणि ते काम चालू असताना त्या पुरामध्ये त्या पाईपलाईन गेली, पाईपलाईन गेली वाहून, कारण जेवढा भराव घातला तो सगळा निघून गेला. नदीचं पात्र चिंचोळी झालं ना. आता सुद्धा पुलाच्या तिथं बघा आपण काम पान काम पान तरी त्यांना काय सांगितलं की इतके वर्ष हे पाणी इथं वाहत होतं, खाली पाईपलाईन होती. मग शेवटी कलेक्टरच्या लक्षात आलं, त्यांनी सांगितलं की पुलावरनं पाईपलाईन गेली पाहिजे. आणि त्या अधिकाऱ्याने सांगितलं मी सुद्धा इंजिनियर आहे, ही पाईपलाईन पुलावरून गेली पाहिजे. आणि एमजेपीचे अधिकारी होते, त्यांना एस्टिमेट करायला सांगितलं. तातडीने मग ते पाणी पुलावरून आणलं. एक सात आठ दिवस लोकांना त्रास झाला, पण ते पाणी कोयनेचं पाणी हे करायला करतो, तसं आपल्याला तारीचं शुद्ध पाणी मिळावं. पण दुर्दैवानं काय घडलंय की राज्यामधल्या सर्वच राष्ट्रीय पेयजल ज्या योजना आहेत त्याची वाताहत झालेली आहे. ज्या प्रमाणामध्ये या योजना पूर्ण व्हायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये अलीकडच्या काळामध्ये त्याच्यावर कुणाचे लक्ष नाही. त्यामुळे आता मसूरची योजना असेल, सदाशिवगडची असेल, आपली इथली असेल, अनेक योजना या रखडलेल्या आहेत. त्याचा त्रास हा लोकांना फार मोठ्या प्रमाणात होतो. शेवटी राजकर्त्यांनी जनतेसाठी काम केलं पाहिजे ही भूमिका ठेवून जर काम केलं तर या योजना निश्चित लवकर मार्गी लागल्या असतात. पण आज दुर्दैवाने हे चित्र या ठिकाणी दिसत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून अलीकडच्या काळामध्ये या योजना रखडलेल्या आहेत. पण मी अपेक्षा करतो की लवकरात लवकर योजना पूर्ण होतील. त्या योजना पूर्ण झाल्यानंतर आपला सुद्धा उंब्रजकरांचा पाण्याचा प्रश्न चांगला मार्गी लागेल.
कामाचं श्रेय घ्यावं आमचा उद्देश नाही, पण एक आपल्याला कल्पना असावी की सुरुवात करताना आम्ही त्या ठिकाणी होतो. ठीक आहे, आता त्याला अनेक फाटे फुटतात, अनेक काय होतं, त्याच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही. ते आपण ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा आपण त्या ठिकाणी बोलू. पण मी एवढंच सांगतो की आम्ही काम करत असताना सर्व मंडळींनी या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विचार हा प्रामुख्याने केला आहे. जसं की आपण मी पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर आरफचा कॅनल सुरू झाला, धनगरवाडी अंदरवाडीची मागणी आपण केली. आता एवढ्या वर्षानंतर पाणी आलं. हे पाणी असं घडलं का हो की गेल्या नोव्हेंबरमध्ये योजना मंजूर झाल्या आणि मार्चला पाणी आलं असं झालं नाही. त्याला किती वर्ष गेली, तर मानसराव जगदांना सगळा इतिहास माहित आहे, किती वर्ष त्याला गेली. तसंच इथं आदरणीय पी डी पाटील साहेबांनी या नदीच्या पट्ट्यामध्ये केरले असेल, इंदोली असेल, कुर्टे असेल, आपलं उमेश्वर असेल, शेजारी महादेव उपसा आहे, बेंदाऱ्याची योजना आहे, चरेगावची योजना आहे, अशा योजना चालू केल्या. लोकांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन घडलं, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. आज आनंदपूर असेल किंवा साबळवाडी असेल, या लोकांची पूर्वीची जी जीवनमानाची पद्धत होती त्यामध्ये बदल घडला ना. आता योजना बंद झाली, आता लोकांना त्रास हा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. योजना चालवत असताना सुपरविजन ठेवायचं काम कारखान्याचं, कारखान्यानं या योजनांची थक हमी घेतली. ही थक हमी घेतल्यामुळं जिल्हा मध्यवर्ती बँकेने कर्ज दिलं. नंतर एका जनरल मिटिंगला मला असा प्रश्न इथं उपस्थित करण्यात आला की आमचं व्याज तुम्ही माफ करा. मी तात्काळ सांगितलं की कारखाना व्याज तुमचं घेणार नाही, मुद्दलापेक्षा व्याज जास्त घेणार नाही. हे मागता पुढचा आम्ही विचार केला नाही आम्ही त्या ठिकाणी, ते आपल्या लोकांसाठी आहे, कायद्यानं सर्वांना त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. आणि आदरणीय पी डी पाटील साहेबांची भूमिका नेहमी होती की शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये खरं आर्थिक परिवर्तन हे घडत असताना त्या ठिकाणी त्याच्या शेतीला पाणी मिळालं होतं. आपण परवा बघितलं असेल की आम्ही गेल्या तीन आठवड्यापूर्वी कोरिवल्याला गेलो होतो. एक अभिनव उपक्रम मी राबवला साधारणपणे सात आठ वर्षापूर्वी पिंपरी तालुका कोरेगाव, एका ओढ्याचं पाणी दुसऱ्या ओढ्याला सोडलं. तसंच गेल्या तीन चार वर्षापूर्वी केवळ आपण साळुंके साहेब सर्वांनी पुढाकार घेतला. ज्या ओढ्याला पाणी आहे पण तिथं विहिरी नाहीत, ते पाणी आपण मध्यंतरी पाईपलाईन टाकून दुसऱ्या ओढ्याला सोडलं की ज्या ओढ्याला विहिरी जास्त आहे. अगदी तसंच काम कोरवेळला आपण केलं. कोरवेळाच्या एका ओढ्याला पाणी भरपूर परंतु खडकाळ ओढा, आणि एक ओढा असा की त्याच्यावर जो पंचावन्न साठ विहिरी आहेत मग त्याला पाणी सोडलं. मग ती मी मंत्री असताना ती योजना त्या ठिकाणी त्याचा पुढाकार घेतला होता. सतरा लाखाची योजना होती, सोळा लाखामध्ये पूर्ण झाली. दरवर्षी आपल्या दिंडीचा मुक्काम असायचा.
अंतोलीला असायचं. तो डीडी बापूचा एकदा मला फोन आला, दोन तीन वारकरी भीत भीत आले, म्हणले मला म्हणले की शाळेत आमची सोय होईल का? मी म्हणलं काय सोय करायला काय अडचण, तर टॉयलेट बाथरूम आहे, पाणी भरपूर आहे, मग तुम्ही येणार संध्याकाळी, सकाळी पहाटे निघून जाणार. एक जण हळूच म्हणला मग आमच्या जेवणाची व्यवस्था, म्हणलं काय वारकऱ्यासाठी शेवटी काय अडचण. आज तिथं चोऱ्याची एक दिंडी आणि ही दिंडी थांबते आणि मागी वारीची एक चिपळूणची दिंडी थांबते, चिपळूणची थांबते. शेवटी ही शेकडो वर्षाची परंपरा आपली. या महाराष्ट्राला संत परंपरा ही फार जुनी आहे. ज्ञानेश्वर माऊलीची दिंडी आहे, मुक्ताबाईची आहे, त्याचबरोबर संत तुकारामाची आहे, गाडगेनाथाची दिंडी जी आहे ना कराड जाते, त्या दिंडीचं वैशिष्ट्य काय की तुम्ही लगेच परत येता, पण ती दिंडी तीन आठवड्यांनी येते. जाताना येताना सुद्धा त्यांचा मार्ग ठरलेला आहे. आता रस्ता डांबरी झाला तरी ते रस्ता डांबरी रस्ता येत नाही. कराड, कराडमधनं करवडी, करवडीतनं वाघेरी, वाघेरीतनं पाचून, पाचून मधनं मधनं बोंबाळवाडी मार्गे असं पुढे जातं. येताना सुद्धा मार्ग वेगळा आहे, कारण ही परंपरा आहे. ते लोक म्हणतात की आमची ही परंपरा आहे आणि त्या परंपरेप्रमाणे आपण एक चांगल्या प्रकारची दिंडी ही त्या ठिकाणी आपली चालू झालेली आहे. पण मी माहिती घेतो की दिंडीवर येतात भरपूर लोक सोडायला, पण परत माघारी येतात, त्यांनी सुद्धा पुढे जावं असं माझं म्हणणं आहे. कारण दिंडीमध्ये आपल्याला एक स्वास्थ्य, मी सुद्धा दिंडीचं दर्शन एक दिवस घेतो. माझ्या चिरंजीवांना सुद्धा दिंडी वारीत आळंदीपासून केल्या, सात सात आठ वेळा केली दिंडी. ही परंपरा आहे.
नेतृत्व आदरणीय आपले नेते बाळासाहेब पाटील साहेबांनी केलं आणि करत असताना सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला. आज जवळपास मगाशी बापूंनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं, कोट्यवधी रुपयाची कामं यापूर्वी झालेली आहेत. आजही आपण जर बघितलं, सत्ता नसताना सुद्धा कोट्यवधी रुपये कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन उद्घाटन आपल्या गावामध्ये झालेलं आहे. शेवटी आपण बघितलं की नुकत्याच झालेल्या विधानसभा असेल त्या गोष्टीचा जर विचार केला, कशा पद्धतीने निवडणूक झाली, काय झाली, आता याचा उहापोह करणार नाही, पण खऱ्या अर्थाने विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून आदरणीय साहेबांनी या ठिकाणी काम केलं. आपले नेते आदरणीय पवार साहेबांनी सातत्यानं विकासाला चालना देण्याचं काम केलं. आदरणीय नेते आपले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये कृषी औद्योगिक क्रांतीचा पाया रचला आणि हाच पाया पुढे नेण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. त्यांच्याच विचाराला साथ देत आपण आतापर्यंतचा कार्यकाल बघितलेला असेल. विरोधकांनी या बाबीचा विचार किंवा दिशाभूल करण्याचं काम केलं आणि म्हणून काही ईव्हीएम स्कॅम असेल किंवा काही असेल या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु नंतरच्या झालेल्या सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमचा असणारा सर्व सुज्ञ सभासद असेल, आमचा असणारा तरुण युवक असेल, या सर्वांनी खऱ्या अर्थानं चव्हाण साहेबांच्या विचाराची पाठराखण केली आणि आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या नेतृत्वाला साथ दिली, म्हणून आपल्याला भरघोस यश या सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मिळाले. आज आपण बघितलं असेल, विकास ही कधी प्रक्रिया न थांबणारी आणि म्हणून या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा अनेक विधायक कामं करायची असतील, ठीक आहे, चार पाच वर्षे अशी निघून जातील, परंतु जो विचार आपण जपलेला आहे तो विचार आपण आदरणीय चव्हाण साहेबांचा विचार, या तालुक्याचे नेते स्वर्गीय पी डी पाटील साहेबांचा विचार पुढे नेण्याचं काम आपण सर्वांनी करूया आणि आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. थोड्या दिवसामध्ये आता बिगुल वाजतील, आजच कालच काहीतरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला की पुन्हा जुन्या पद्धतीने जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. थोड्या दिवसामध्ये प्रभाग रचना फायनल होईल, अंतिम टप्पा येईल, जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण जाहीर होतील. मी आपल्याला एवढंच सांगतो की आदरणीय पवार साहेबांच्या विचाराला साथ देत असताना या तालुक्यामध्ये आदरणीय आमदार बाळा माजी आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहूया आणि म्हणून या ठिकाणी उद्याच्या विकासाला चालना द्यायची असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी एकजूट या ठिकाणी केली पाहिजे. मला बघितलं मी उंब्रजमध्ये या ठिकाणी जवळजवळ दोन तास झाला आपण विधायक विकास कामाची भूमिपूजन उद्घाटन करत असताना या उंब्रजमधील प्रमुख मंडळी जी खऱ्या अर्थानं या आदरणीय साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलेली ती मंडळी या ठिकाणी सुखुशीनं या ठिकाणी मनाने या बरोबर होती. भविष्यामध्ये सुद्धा आपण उंब्रज हे गाव असेल, पाल मतदारसंघ असेल, उंब्रज असेल, कारण उत्तर मतदारसंघामध्ये आदरणीय पवार साहेबांचा विचार पुढे नेऊया एवढीच विनंती करतो. या कार्यक्रमाला आम्हाला सर्व या
आत्ताची विधानसभा जी झाली ती निव्वळ कशाच्या जोरावर झाली त्याच्यापेक्षा कशी झाली, आपली तर लोक अजून कुठं जागेवर हललेली आहे नाही आणि आपल्याला नको त्या युत्या होत आहेत आणि त्या युतीच्या माध्यमातून भुलवलं जातं. आणि खरं इथून पुढच्या काळात मोठ्या गावातल्या लोकांनी सावध राहिलं पाहिजे आणि वेळ आहे. आज आता भाजपच्या त्या ठिकाणी ज्यावेळी विधानसभेचं अधिवेशन चाललेलं होतं त्यावेळी त्यांची भाषा निरनिराळ्या माध्यमातून लोकांच्यावर करणारे आरोप हे जर पाहिलं तर आपण ग्रामपंचायत सुद्धा आपण या ठिकाणी कमी प्रमाणात आपले असलं कधी भांडणं होत. शेवट लोकशाही या ठिकाणी इथून पुढच्या काळात टिकवायचं आहे आपल्याला आणि त्या शिरोळातून आपल्याला इथून पुढच्या काळात प्रयत्न करावा लागणार आहे. ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांचं आपण नाव घेऊन या ठिकाणी राज्यकारभार करतो त्यावेळी राज्यकारभाराच्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी लोकशाही जिवंत ठेवायची आहे आणि त्या शिवातून काम करायचं. आज निर्णय हे तर वल्गना हे प्रत्येक गावात किंवा प्रत्येक भागात होत आहे.
खरं आपला जर पहिला भाग बघितला तर या ठिकाणी आदरणीय पी डी पाटील साहेबांनी आपला जो आमचा शेतकरी बांधव आहे, जो बळीराजा आहे, हा बळीराजा जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही कितीही पांढरे कपडे घातले तर त्याचा उपयोग नाही. त्या शिवातून सत्याऐंशी साली या ठिकाणी ह्या योजना करण्याचा प्रयत्न झाला, त्याला यशस्वीपणानं उंब्रजच्या मांगवाडीच्या ठिकाणी त्या ठिकाणी एका बाजूला कोयनेचं पाणी आणलं, एका बाजूला आपल्या ह्या सह्याद्रीतनं सह्याद्रीच्या योजनेतून कृष्णेचं पाणी. आपण आता इतके दिवस म्हणत होतो की प्रीती संगमावर त्या ठिकाणी कोयनेचा संगम झालाय, परंतु त्या काळात पीडी साहेबांनी या ठिकाणी संगम करण्याचे काम त्या आपल्या उंब्रजच्या माळावर केलेलं होतं. हे सर्व चालत असताना आम्हालाही आमच्या मसूर भागात प्रश्न होता की जसं तुमचं बागायत झालंय तसं आमचं बागायत मसूर भागाच्या पूर्व बाजूचं झालं पाहिजे. आम्ही प्रयत्न करत होतो, एवढा प्रयत्न केली प्रत्येक सभेतली विधानसभा असेल, निर्णायक निवडणुका असतील, त्या ठिकाणी तो मांडायचा विषय आम्ही या ठिकाणी करत होतो. आपले लोक लाखो काय काय ठिकाणी रहिमतपूरची सभा झाली, मसूरची सभा झाली, उंब्रजची सभा झाली, ज्या ठिकाणी मोठ्या सभा झाल्या त्या ठिकाणी आपले सगळे लोक पर्सनल कुठलंही वाहन न देता त्या ठिकाणी येत होते. आम्ही म्हणलं आता हे निवडणूक आता घासत्या, मग नको तो वापर या ठिकाणी होत झाला केला. आपली सीट पडली तरी आम्ही अजून मागं सरलेलो नाही. शेवटला ह्या निवडणुका जर पाच वर्षानंतर येत आहेत, आता नवीन वल्गना या ठिकाणी आता जिल्हा परिषद आता दादाने सांगितलं त्याप्रमाणे येण्याची शक्य नाही, त्यालाही आपण सावध राहिलं पाहिजे. आज आता निवडणुकीची या ठिकाणी घोषणा होईल, अजून आरक्षण कुठलं होणार आहे आपल्याला माहित नाही, आणि आरक्षण झाल्यानंतर खरं त्या निवडणुकीला वेग येणार आणि त्या आपण सावध राहिलं पाहिजे. आपण संघटित असल्यानंतर काय करू शकतो? ज्यावेळी देवरादादा हंबीरराव मामा आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो जिल्हा परिषदेच्या माध्यमातून माननीय बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळी आपला कराड तालुका ज्यावेळी जात होता त्यावेळी त्या ठिकाणी आमच्या सभा होत होती.
सर्व वार्डामध्ये जी कामं रस्त्याची, समाज मंदिराची कामं झाली सगळी बाळासाहेब पाटलांच्या आणि त्याच्या अगोदर पी साहेबांच्या कारकिर्दीत झालेली. त्याचं भूमिपूजन आम्ही करायचं ठरवलं. आम्ही पासष्ट लाखाची कामं आपली सुचवली होती, पण आम्ही म्हणजे त्यातली एक दोन कामं होती, पण साहेबांनी पासष्टच्या पासष्ट लाखाची कामं मंजूर केली आणि आपल्या भीमसेन मंडळ भीमसेन त्याला सभागृह झालं, जानाई मंदिराचं सभागृह झालं, भीमसेनचा रोड झाला, पुन्हा भैरवाचं देवळ ते शेजवळ गल्ली रोड झाला, भैरवाचं देवळ ते सुतार गल्ली झाली आणि गणपतराव जाधवांच्या तिथलं पंधरा लाखाचं रस्त्याचं भूमिपूजन झालं आणि सैनिक बँकेच्या तिथं वीस लाखाचं उद्घाटन झालं. अशा माध्यमातून विकास कामे भरपूर केली. विकास काम आता उंब्रजमध्ये राहिलेलंच नाही, पण काय आता कोण येतंय नारळ फोडतंय त्याशी आपल्याला मतलब नाही. पण आमदार बाळासाहेब पाटलांचा हे विकास मेरू आज आपल्या उंब्रजमध्ये झालेला आहे. त्या उंब्रजकरांच्या वतीनं मी त्यांचंही स्वागत करतो कामदेचं. आणि
आज या ठिकाणी साधारणपणे आता बापूंनी सांगितल्याप्रमाणे पासष्ट लाखाच्या वर विकास कामांचा आपण त्या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. तर ते विकासाची ही प्रक्रिया सातत्यानं निरंतर चालू आहे आणि या कराड उत्तरचे भाग्यविधाते कैलासवासी आदरणीय पी डी पाटील साहेबांनी या कराड उत्तरचा सर्वांगीण विकास करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि पायाभूत ज्या योजना असतील त्यामध्ये विविध पाणी पुरवठा योजना असतील, विविध गावचे जोड रस्ते असतील, सभामंडप असतील, त्याचबरोबर शाळांचे इमारती असतील, अशा सर्व बाबींना योग्य न्याय देत सर्व गावांना सर्व वाडी वस्त्यांना योग्य न्याय देण्याचं काम आदरणीय पी डी पाटील साहेब यांच्या कारकिर्दीत झालं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटील यांनी कराड तालुक्यातील किंबहुना कराड उत्तर मधील जुना कराड तालुका कराड उत्तर मतदारसंघ असेल किंवा नवीन झालेला कराड उत्तर मतदारसंघ असतील, त्या पूर्ण संपूर्ण कराड उत्तर मधील गाव आणि गाव वाड्या असतील, वस्त्या असतील, त्या ठिकाणी विकासाची गंगा पोहोचवण्याचे काम त्यांच्या हातून त्या ठिकाणी सातत्याने झालेलं आहे. कोणताही गट विकासाच्या बाबतीत न बघता कोण आपला आहे कोण दुसऱ्या पार्टीचा हा विचार न करता त्या ठिकाणी सर्वांना समान न्याय द्यायचं काम या ठिकाणी सन्माननीय आपल्या सर्वांचे नेते आमदार बाळासाहेब पाटील यांच्या माध्यमातून झाले. उंब्रजच्या बाबतीत बोलायचं झालं तर सातत्यानं दरवर्षी साधारणपणे किमान एक दोन एक दोन कोटींची कामं त्या ठिकाणी पूर्णत्वास गेली. आपा उंब्रज परिसरामध्ये जे काम झाले ते आपल्या फक्त आणि फक्त आपल्या शाश्वत जे काम झाले, जे विकासाचं काम झालं ते फक्त आणि फक्त सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्याच माध्यमातून झालेलं आहे. आणि खरं तर आदरणीय पी डी पाटील साहेब असतील, बाळासाहेब पाटील असतील, आमची आमच्या सर्व सर्व कार्यकर्त्यांना कायमची शिकवण आहे. विरोधकांच्याकडे त्यांचं काय चाललंय ते न बघता, ते काय म्हणतात, ते कशा पद्धतीने काम करतात हे न बघता आपण आपलं काम करत राहायचं. कोणावर टीका करायचं त्यांचा पिंड नाही, परंतु जी वस्तुस्थिती या ठिकाणी दिसते, पूर्ण जुनं गाव असेल, विस्तार कंबरचा भाग असेल, हा वार्ड एक दोन तीन सारखे सातत्यानं वाढणारे वार्ड आपल्या भागात आहेत, तर त्या ठिकाणी नागरीकरण वाढते, त्या नागरीकरणाला योग्य त्या सोयी सुविधा पोहोचवण्यासाठी सन्माननीय बाळासाहेब पाटील सातत्यानं प्रयत्नशील आहेत. म्हणूनच मगाशी सांगितल्याप्रमाणे या महाराष्ट्राचं ज्यांनी अतिशय सहकार खातं अतिशय योग्य पद्धतीने सांभाळलं, एक महाराष्ट्रात आदर्श सहकार मंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, आणि अशा या नेतृत्वाच्या पाठीशी तुम्हा आम्ही सर्वांनी उभं राहणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी या विकास कामाबद्दल आपल्या सर्व ग्रामस्थांच्या बद्दल ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान्य आपल्या सर्वांचे नेते बाळासाहेब पाटील यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर आपणही सर्वजण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला अशी एक सदिच्छा व्यक्त करतो. येणाऱ्या काळात खरं तर साहेबांचं कायम आमच्याशी सांगणं असतं, निवडणुकीपुरतं राजकारण आणि नव्वद टक्के इतर वेळी आपल्याला समाजकारण करायचंय. त्यामुळेच चोवीस बाय सात सातत्यानं कधी तुम्ही साहेबांच्याकडे जा, साहेब त्या ठिकाणी तुमची समस्या ऐकून घेण्यासाठी उपलब्ध असतात. कोण काय करतं, कोणाचे दरबार कसे चालले याच्याशी आपल्याला मतलब नाही. आपले नेते आपल्यासाठी कायमस्वरूपी विकासाच्या कामासाठी सर्वांना समान न्याय देत असताना, उपलब्ध असताना आपण सर्वांनी त्यांचं नेतृत्व, त्यांच्या पाठीशी ठाम उभं राहणं गरजेचं आहे. एवढंच या निमित्त या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.